याच्यानंतर ना संगमनेर शहरात अनधिकृत फ्लेक्स लागेल, ना रस्त्यावर कोणता कार्यक्रम होईल. कोणताही सार्वजनिक कार्यक्रम करायचा असेल त्यांनी जाणता राजा मैदानावर जावं किंवा मालपाणी लॉन्समध्ये जावं किंवा अन्य कुठेतरी मैदानावर जावं, परंतु रस्त्यावर सार्वजनिक कार्यक्रम होणार नाही आणि अनधिकृत फ्लेक्स देखील आम्ही कोणाचे लागू देणार नाही. ते आमचे असले तरी आम्हीच पहिले काढणार. मित्रांनो, इथं अनेक वक्त्यांनी आता भाषण केले आणि संगमनेरमध्ये मागच्या काळामध्ये काय काय कामं झाले सांगितलं. पाण्याच्या प्रश्नाच्या बाबतीत देखील इथं चर्चा झाली. काल आदरणीय हायस्पीडची रेल्वे होती, इथून एक तासामध्ये पुण्याला माणूस पोहोचणार होता, अर्ध्या तासामध्ये तो माणूस नाशिकला पोहोचणार होता. भूसंपादनाची प्रक्रिया झाली, तीनशे कोटी रुपये मंजूर झाले, तीनशे कोटी रुपये दिले शेतकऱ्यांना. आजही संगम रस्त्यावर पाणी सोडायला लागले आणि म्हणून नगरपालिकेत निवडून आल्यानंतर पहिलं काम जर कोणतं करायचं असेल तर पाण्याचं व्यवस्थापन चांगल्या पद्धतीने करायचंय आणि एकाच वेळी संगमनेर शहरात.